बघू शकता इथं मॅगी केलेली आहे मी. जरा गॅस बारीकवर ठेवलेला आहे. उठकी बघू शकता इथं मी मॅगी केलेली आहे, गॅस बारीकवर ठेवलेला आहे. गरमागरम मॅगी तयार आहे इथं. मी कधीतरीच मॅगी देते अन्वीला करून. आता ही गार झाल्यावर, थोडीशी गार झाल्यावर अन्वीला देते, म्हणजे अन्वी खाईल. गॅसवर टोस्ट करायला ठेवलेले आहेत, बारीक गॅसवर. थोड्या वेळानं आलटून पलटून घेऊ टोस्ट.
पांबली.
आता टोस्ट पलटून ठेवलेले आहेत. एका बाजूलाच तिखट लावलेले टोस्टच्या, दुसऱ्या बाजूला नाही लावले. दोन्ही बाजूने एकसारखे टोस्ट चांगले परतून घेऊ. आता हे अन्वीचे टोस्ट ठेवलेले आहेत. तिला तिखट आवडत नाहीत म्हणून तिला नुसतं तूप लावून टोस्ट देत आहे मी खायला इथं. आता पलटून घेऊ दुसऱ्या बाजूने.
अगे हे हे कोण खाणार?
मी तिखट खाणार, तू हे खायचं.
हे
आता दुसऱ्या बाजूने पण टोस्ट चांगले भाजून घेतलेले आहेत. आता हे टोस्ट प्लेटमध्ये काढून घेऊ, म्हणजे ते थंड झाल्यावर खाता येतील. मॅगी कशी आहे?
शाद.
हां, खा आता.
हा सगळी संप बलून का अजून अजून.
हां हां. हे तिखट आणि तूप लावून केलेले टोस्ट आहेत. हे आता मी खाऊन बघते. बऱ्यापैकी थंड झालेले आहेत आता, आणि नंतर टेस्ट मी तुम्हाला सांगते.
आहा.
टोस्ट कुरकुरीत झाले आहेत, एकदम छान झालेले आहेत. टेस्ट एकदम टोस्टची छानच आहे.
आवाजावरून ओळखत असं असेल तुम्हाला.
ते बघ काल आता याचा फोटो. काल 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 गेले का?
हां, सोमवार आहे आज. आमच्या इथला बाजार आहे. आईनं आमच्या फुलं, कोबीज, मिरच्या, गाजर, लिंबू, मेथीची भाजी आणि केळी.
हे काय हे काय मोल काय?
आता मी फुलं ठेवत आहे बघा. ही फुलं बुट्टीत भरलेली आहेत.
मी बोलली.
अन्वीनं भरलेली आहेत आमच्या फुलं. इथं ठेवते आता फुलं. माझ्या आईने बाजारातून संत्री आणलेली आहेत. त्यातली संत्री अन्वी खात आहे पहा. कशी आहेत संत्री बाळ?
छान छान.
हां, आता इथं
नाही, मी चुकून लच पिते.
हां चुकून रस पिती. आमच्या आईने इथं केळी पण आणलेली आहेत पहा. आता ती ठेवते इथं. आता ह्या बुट्टीत गाजर आणि लिंबू ठेवलेले आहेत. आता हे व्यवस्थित फ्रीजच्या फ्रूट बास्केटमध्ये ठेवते. हे बटाटे आहेत पहा. हे सगळे बास्केटमध्ये भरून ठेवलेले आहेत. आता हे बटाटे तात्पुरते देवाजवळ ठेवते मी, नंतर ते बाजूला ठेवणार आहे. आमच्या आईने इथं संत्री आणलेली आहे पहा.
नाही, मला आणली, मला आणली, सांग.
तू मधी मधी बोलू नकोस ग.
मला आणली, सांग.
संत्री आणलेली आहेत पहा, ती मी इथं ठेवते.
मला आणली, मला आणली, सांग.
ह्या मिरच्या बघा, मी आणि अन्वीनं भरलेल्या आहेत. अशा स्टोअर करून ठेवतो आम्ही मिरच्या. ठेव जाता.
चल ये ये पटकन पटकन
हां हां वर ठेव. आता सुपामध्ये मेथीच्या दोन पेंड्या आहेत, त्या आता आमच्या आई निवडून ठेवते म्हणून त्या सुपामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि इथं गवाराच्या आणि घेवड्याच्या शेंगा पण दिसत आहेत पहा, त्या पण निवडून ठेवते नंतर. इथं मी मेथीची भाजी निवडून ठेवलेली आहे पहा आमच्या आईनं. इथं सुपात थोडी आहे आणि इथं प्लेटमध्ये थोडी आहे. उद्या मेथीची भाजी किंवा पराठे करायचे आहेत अन्वीला.
डोक्यात ठेवूया.
दे दे.
हळूहळू पुढे जा तिकडे.
खेळायला गायचे, खेळायला
हम्म.
शाने खेळायला घेत्यात.
जाऊ दे, ते बाद झालंय आता. काय करायचंय त्याचं घेऊन?
काय असं ते चांगलं आहे ते बाकीचं गेला.
अजून एक.
जा जा पुढे जा, घेऊन ये, पुढे घेऊन ये, घेऊन ये, घेऊन तिकडे.
पुढे जा की घेऊन ये. तू जा की.
अं, त्याचबरोबर बसव. हम्म.
हां.
हा, टाक टाक खाली, हा, टाक.
आज लाईटचा आकाशकंदील काढला आहे आम्ही आणि बारके आकाशकंदील काढ लावलेले होते ते आज काढलेले आहेत. जर तुम्हाला हा व्लॉग आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.